झालं ना, एक बाजूला सरकता का जरा?
कारण ते अँगल सगळे मध्ये आहेत, त्यामुळं पोकलाईन मागवतो, ती जाते तिथपर्यंत. हो जाते. काल तसंच झालं कोंडेज मध्ये, तिथं मुलं अडकली होती, त्यावेळी पोकलाईनच काढली होती.
ना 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 पंक्चर झाली गाडी,
ट्रॅक्टर अडकलाय तिथं आणि पुढे बोट अडकली.
पंक्चर झाली. पहिला भाऊ तुम्हाला फोन केला तेव्हा निघायला लागले होते, पण पंक्चर झाल्यामुळे त्यामुळे मी दुसरी बोट किंवा काही व्यवस्था व्हावी अशी पाठवली.
वरूनच आणता येईल.
त्यातली माणसं काढली का आपण? तर पाच सात माणसं, दोन तीन माणसं दोन तीन माणसं निघली बोटीवर, दोन तीन माणसं निघली.
केली की त्यांना फराळासाठी सगळं वर पाठवलंय. मंदिरात माणसं नव्वद माणसं होती, आता चौऱ्याण्णव आहेत. सहा माणसं इथे खाली आलेली. चौऱ्याण्णव. हा, सहा मधली तीन त्या ट्रॅक्टर दिसतो ना पलीकडचा, त्या ट्रॅक्टर मध्ये ही झालेली गेलीत आता. तिथं तराफा एक टाकलेला आहे आणि दोघी लोक आहेत, ती सुरक्षित तिथं न्यायला लागलीत. आता त्या बोटीत तीनच माणसं आहेत आणि ह्या ट्रॅक्टरवरची दोन माणसं आहेत. आणि ती तीच तोच ट्रॅक्टर जेवण पोहोचवायसाठी पाठवला होता आपण. सगळं आता आजचं आणि उद्या सकाळपर्यंत आपण जेवण दिलं त्यांचं.
आतल्या लोकांची भाऊ अडचण नाही काय, आता नवीन गुंतलेली माणसं निघली, तीन निघली, सात आठ माणसं.
हा, आणि हे तर आपण पोकलाईनने काढतो
हम्म.
आता. हे कम
कमी नाही, दुपार दरम्यान पाणी नाही कमी झालं.
अहो नाही, तुमच्या पुढे नाही आम्ही, तुमच्या पुढे आम्ही नाही.
पुढे सारखं, पुढे सारखं
नाही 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 नाही,
या या असं
तुमच्या पुढे नाही, कमीत कमी तुमच्या मागे तरी पाहिजे ना आम्ही.
पलीकडे थांबा.
या नाही इथं पुढे.
नदी ते पलीकडे
हा, मग तुम्हाला फोन लावतो मी, तुमचं लागायला मग रेंजच नाही,
आणि.
रेंज येत नाही तिथे करणार. एक दुसऱ्या चॅनलला फोन लावतो ना तुम्हाला.
बघा ना, हा
क्षेत्रात पाणी आहे.
हा? अं, अकरा गावांमध्ये पाणी आहे.
जमीन जमीन
अं, हे ह्याची का हे निलजपूरच सर.
जमीन किती पाण्याखाली आहे?
जमीन पाण्याखाली आता हेक्टर मध्ये पंधरा हजार हेक्टरच्या पुढे गेली जमीन आता.
हेक्टरमध्ये वगैरे जमीन.
हो हो.
पाणी भाऊ त्या दिवशी आपण आलतो तेव्हा हे काहीच नव्हतं, पहिले आलतो तेव्हा. परत एकदा आलं आणि आज ते दुसऱ्या वेळा पाणी आलं.
एक आठवड्याने आलं पाणी.
मंदिराला राऊंड होऊन पाणी यायला लागलं.
आपण त्या दिवशी कुठे गेलो होतो?
आपण पलीकडच्या साईडने गेलो, पलीकडच्या ती भाऊ परत पडलं बरं का.
आपण तिकडं खडकी खडकी आणि तिकडं नव्हतो का गेलो आपण ते?
अजून आपण उभं होतो ती बी पाण्यात गेली, ती पण पाण्यात गेली.
हम्म. तिथं पण पाणी वाढले अजून,
पुन्हा पाणी वाढलं.
हा
पाणी पाणी वाढलं. पण तिथं आधीच लोक आपण काय केलं, अं, उंचावर ठिकाणी अं, हे केली.
तिथं मा
बिटरगावमध्ये सगळं आपण अं, म- महादेवाचं मंदिर एक आहे आणि आरोग्य केंद्र आहे, तिथं आपण लोक हलवली पंचेचाळीस. आता सगळी मिळून बाराशे लोक हलवली होती अं, जवळच्या भागातली.
हे असं दिसतं बघा ही स्पॉट आपला चालू आहे, चालू
चाललंय.
हाय हाय माय
कशाने काढतो?
वर वर मस्त
माझ्या हातावर पडलेलं पडलं राव खाली. त्याच्या नशिबातच नव्हतं. नाही काय
आपण इकडं साईड हा राईट इकडं आपण लय बाय
थोडं पलीकडे सरका.
काय
आणलंय चार कोकले
हा पाणी पाणी वाढलंय ना, त्यामुळे दोन्ही साईड तिथं पण पाणी नाही नाही
कालपासून कमी नाही झालं.
जरा कमी झालतं म्हणजे त्या अं, ते हिरवं कापड थोडस ते
एक दो एक दीड फूट
करमाळा
एक दीड फुटाने कमी
पाणी कमी झालं.
तालुक्यातील संगोबा
झालतं.
दोन दोन
मंदिर या ठिकाणी जे
अं,
फूट कमी झालं चांगलं.
आहे जवळपास नव्वद नागरिक
हा चांगलं. हा
पत्रे पत्रे
ते अडकले आहेत. सध्या पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, आमदार नारायण पाटील असतील, तसेच आमदार अभिजित बापा पाटील असतील, हे देखील सध्या या घटनास्थळीवर जे आलेले आहेत.
तर ते कमी झालं आणि पुन्हा तिथं विसर्ग वाढला त्या अं, ह्याला निमगाव गांगर्डीला, त्यामुळे पुन्हा पाणी वाढायला लागलं.
सध्या आपण पाहू शकतो की त्यांच्याकडून जे पाहणी सुरू आहे. भाऊ, आपण पाहताय की नव्वद नागरिक अडकलेले आहेत सकाळपासून, परंतु आतल्या नागरिकांची अशी मागणी की हेलिकॉप्टरनं बच वाचवा अशी देखील वारंवार त्यांनी मागणी केली आहे.
तुम्ही या.
कशा पद्धतीने आपले पुढचे हे असणार?
नाही, आता आपण हे फक्त या ठिकाणचा विषय नाही आहे. नदीच्या पात्राच्या बाजूच्या सगळ्या गावांची परिस्थिती अशी बऱ्यापैकी अडचणीची झालेली होती. बऱ्याच गावांना पाण्याने वेढा दिलेला आहे. बऱ्याच गावासोबत वाड्या वस्त्या आहेत, गावाच्या वस्त्या आहेत, त्यांनाही पाण्याने वेढा दिलेला आहे.
आणि बहुतांश ठिकाणी लोकांचं रेस्क्यू ऑपरेशन चालू होतं आणि बहुतांश ठिकाणच्या लोकांना बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. तर अजूनही साधारण चारशे ते पाचशे लोक असे आहेत की जे सुरक्षित ठिकाणी आहेत, परंतु चारी बाजूने पाणी आहे अशा ठिकाणी ती लोकं आहेत. काही अडचणीचे होतं त्या ठिकाणी आता मिलिटरी चं रेस्क्यू चालू आहे. एन डी आर एफचं टीम रात्रीपासून काम करतायत. मगाशीच आता आपण बघितलं असेल तर एअरलिफ्ट करून काही लोकांना आपण धार धारपळला आपण एअरलिफ्ट करून काही लोकांना काढलं आणि लोकांना जास्तीत जास्त सुरक्षित ठिकाणी नेण्याचा प्रयत्न या निमित्तानं आपण करतोय आणि बऱ्यापैकी त्यात यश येते. परंतु काही ठिकाणी अजूनही लोक अडकलेले आहेत आणि त्या लोकांना सुरक्षित ठिकाणी नेण्याचे प्रयत्न चालू आहेत. परंतु बहुतांश लोक जे आहेत ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी ते सुरक्षित आहेत.
भाऊ, या ठिकाणी आपण पाहतोय की जे बोट आहे ते बोट देखील पंक्चर होऊन सध्या ते मध्यस्थी अडकले, परंतु यांना रेस्क्यू कशा पद्धतीने केलं जाणार आहे आता?
नाही, बिलकुल आपण आत्ता जी परिस्थिती माझ्यासमोर मगाशी आमच्या तहसीलदार किंवा इथल्या प्रशासनाने मांडली, त्यानंतर आम्ही इथं काय वेगळ्या व्यवस्था करण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. काही बोटी इथं येतील आता आणि या लोकांना बाहेर काढण्याचा जो आपण प्रयत्न करू तो आता काही गोष्टी आहेत. आता बोट बंद पडलेली आहे, त्याला बोट बंद पडली ते ती अशीच खेचून बाहेर काढायला लागेल हा विषय आहे. परंतु इथं ज्या लागतील त्या सगळ्या यंत्रणा उभ्या राहतील आणि त्या लोकांच्यासाठी, लोकांचा जीव वाचवण्यासाठी जे काय करायला लागेल ते प्रशासन करेल.
भाऊ, आपण पाठीमागे देखील दौरा केला होता. यावेळी शेती पिकांचं देखील भरपूर मोठं नुकसान झालं आहे. आम्ही सकाळी ग्राउंड रिपोर्ट घेताना शेतकऱ्यांच्यामधून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होते. काल आमदार नारायणआबा पाटील यांनी देखील मंत्री योगेश कदम यांच्याकडे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली. कशा पद्धतीने याकडे आपण सरकार याकडे येतो?
नाही, आता पावसाचा आणि या परिस्थिती आपण बघतोय की खूप गंभीर आहे. प्राथमिक आपल्याला दृष्टीनं लोकांचे जीव वाचवणे याला प्राधान्य आहे. गावागावात अडकलेल्या लोकांना बाहेर काढणं हे आता वेगानं चालू आहे. आणि जो ओला दुष्काळ चा जाहीर करण्याचा जो विषय आहे, ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे, त्या ठिकाणचे रिपोर्ट येत आहेत. आणि नदीच्या पात्राला जे च्या बाजूचा जो भाग आहे ॲक्च्युली तो भाग पाण्याखाली आहे. या अनुषंगानं आवश्यकता भासली आता तर तशी दुष्काळ, ओला दुष्काळ सदृश परिस्थिती दिसते. आवश्यकता भासली तर त्याचाही निर्णय सरकार करेल. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना आश्वस्त केलेलं आहे की सरकार आपल्या पाठीशी आहे, जी मदत करायला लागेल ते सरकार आपली मदत करेल, लोकांचा जीव वाचवण्यापासून आणि शेतीच्या नुकसान भरपाईसाठी जे कर करायला लागेल ते करू.
नक्कीच या ठिकाणी.